2 दिवस झाले शेतातली लाईट नाही, त्याच्यामुळे पाणी नव्हतं, पूर्णच कोरडं पडलं होतं, कारण काहीतरी कुठेतरी तार तुटल्यामुळे घोटाळा झालेला होता लाईटचा. आणि आता लाईट आली. हौद थोडीशी घाण कोरडा पडलेला आहे हौद, त्याच्यामध्ये जी घाण आहे ती झाडून घेऊन आता त्याच्यामध्ये पाणी सोडूया. पाण्याचं एवढं टेन्शन आहे सध्या, कारण जे पाणी होतं बोरला तर ते एकदमच कमी झालेलं आहे. एकदम म्हणजे अगदी अर्धा ते 1 तास फक्त पाणी चलतंय आता. आणि शेळ्यांना, म्हशीला, कोंबड्याला सगळ्यांना पाण्याची नितांत गरज आहे. कोंबड्या ज्या आहेत तर त्या अशा पद्धतीनं बघा झालेल्या आहेत आता. आणि मांजरांच्या भीतीमुळं त्याला लवकर आम्ही सोडत नाही, उशिरा सोडतो थोडंसं, तिथं कोणीतरी आहे आल्यानंतर दुपारी. आणि इतक्या मोठ्या ह्या कोंबड्या झालेल्या आहेत, तुम्हाला व्यवस्थित दाखवतो बघा. अशा पद्धतीनं कोंबड्या दिसत आहेत. कोंबडे जे आहेत नर, तर त्यांना तुरे सुटलेले आहेत चांगले. हे पहा, तुम्ही बघू शकता इथं अशा पद्धतीनं तुरे सुटलेले आहेत. आणि मस्त म्हणजे सध्या व्यवस्थित अशा कोंबड्या यांची वाढ पण झालेली आहे. त्यानंतर दुसरा जो लॉट आपण आणलेला होता की ज्या म्हणजे ह्या आता दाखवलेल्या कोंबड्या, आणि त्याच्यानंतर एक दुसरा लॉट आणलेला होता मोठ्या कोंबड्यांचा. तर म्हणजे छोटे हे झाले मोठे, आणि त्यानंतर एक जो लॉट आणलेला होता तर ते पण तुम्हाला दाखवतो कसे झालेत बघा. तर ह्या आकाराचे हे झालेले आहेत बघा. आता ह्यांना तिकडे सोडावं लागणार आहे आपल्याला. आता हे जे पिल्ले आहेत तर हे आता मोठे झाले, त्यांना इथं जागा पुरत नाही, म्हणून आपण जे पूर्वी मोठे पिल्ले सोडलेले आहेत तर त्याच्यामध्ये हे सोडायचे, आणि ते जे आहेत तर ते ह्याच्यामध्ये सोडायचे. आता ही लांब आहे, हे जे जाळी आहे ती लांबपर्यंत केलेली आहे. ह्याच्यात जुन्या म्हणजे पहिले एकदम कोंबड्या आहेत थोड्याशा 5-10. तर ही जी जाळी आहे ही खूप लांब आहे बघा. हे अशा पद्धतीने इतकं लांब ही जी आहे. तर आता काय करायचं की ह्या ज्या कोंबड्या आहेत तर ह्या कोंबड्या ह्या जाळीमध्ये सोडायच्या आणि ते जे पिल्ले आहेत तर ते ह्याच्यामध्ये आणून सोडायचे. अशा पद्धतीचं नियोजन आहे. त्यामुळं कोंबड्या ज्या आहेत, कारण कोंबड्या बघा हे बघू शकता तुम्ही, तर कोंबड्यांची पक्कं जे आहेत तर त्या कोंबड्या कुरतडतात, ओढून काढतात, कारण त्यांना कॅल्शियमची वगैरे कमतरता असते. त्याच्यामुळे जास्त वेळ यांना कोंडून ठेवायचं नाही. बाहेर जेवढ्या जास्त मोकळ्या, म्हणजे हा जो आवार आहे या आवारामध्ये जेवढ्या मोकळ्या जास्त पद्धतीनं त्या कोंबड्या फिरतील तेवढ्या म्हणजे लवकर जे आहे तर त्यांची वाढ पण होते आणि शिवाय एकमेकांना टोचा ते मारत नाहीत. आणि तो जो आता मी दाखवलेला आहे बारक्या पिल्ल्यांचा जो खुरडा आहे त्याच्यात जे पिल्ले आहेत मोठी झालेली ती ह्याच्यामध्ये सोडायची, ह्याच्यामध्ये, आणि तिकडे ह्या कोंबड्या सोडायच्या आणि नंतर लगेच त्या खुरड्यामध्ये बारकी पिल्ली जी आहेत छोटी आणखी नवीन लॉट आणून त्याच्यामध्ये सोडायचा. आता ह्या ज्या कोंबड्या आहेत तर ह्या अंडी द्यायला सुरुवात करतील आणि त्या कोंबड्या ह्याच्यामध्ये सोडल्यानंतर तिथं पुन्हा बारकी पिल्ले आणायचं. असं म्हणजे संख्या आपण कोंबड्यांची वाढवायची आहे. कुत्रं जे आहे ते अशा पद्धतीनं बाहेर बसतं गाडीच्या खाली आणि मांजर वगैरे इकडं मध्ये यायला लागलेलं आहे. तर ह्याच्यासाठी मी एक बेल्ट आणलेला आहे, पट्टा. आता हा तर काय बाहेर असतो इथं, परंतु ते जे आहे रिकामं, तर ह्याच्यासाठी पण एक बेल्ट आणलेला आहे. ते आता बेल्ट त्याला बसवून ह्याला गोट्यामध्ये, हे कुत्री आहे आणि ह्याला गोट्यामध्ये बांधायचं, जेणेकरून मांजर आत हे येऊ देणार नाही आणि हे कोंबड्यांना खात नाही. विशेष म्हणजे हा जो आहे हा कोंबड्यांना खातो, त्याच्यामुळे ह्याला बाहेर बांधायचं आणि त्याला जे आहे ते आत बांधायचं. तर हिला अशा पद्धतीने इथं बांधलेलं आहे. त्या इकडून मांजर वगैरे किंवा मुंगस वगैरे येतात, त्याच्यामुळे इथं बांधले जेणेकरून इथं मुंगस मांजर वगैरे येणार नाही. शिफ्ट केलेले आहेत. मोठी पिल्ली जी आहेत तर ती ह्या रूममधून इकडं शिफ्ट केलेले आहेत. हे पहा, जे खुरड्यामध्ये पिंजऱ्यात बारकी जी पिल्ली होती ती इकडं शिफ्ट केली, म्हणजे मोठी पिल्ली जिथं होते तिथं. आणि ह्यातली जे ह्याच्यामध्ये जे मोठे होते ते आपण इकडं शिफ्ट केलेले आहेत, म्हणजे हे जरा थोडंसं आणखी मोठं आहे म्हणून. तर अशा पद्धतीनं हे आता फ्री झालेले आहेत, इकडं जरा जास्त जागा असल्यामुळं.
आणि हे पिंजऱ्यामधले पिल्ले. आता तो पिंजरा जो आहे तो आता हे बघा रिकामा आहे आणि ह्याच्यामध्ये आता छोटी आणखी पिल्ले आणून सोडायची. आणि इकडं हे बांधलेलं आहे, तिकडूनच मांजर वगैरे येतं म्हणून हे बांधलं आहे, आता ते येणार नाही. उन्हाळा इतका कडक झालेला आहे की पाणी प्यायले ना अख्ख्या शिवारामध्ये जर तुम्ही बघितलं तर कुठंच हिरवं दिसणार नाही पूर्ण हे. आणि ह्या शेजाऱ्याचा बोर आहे इथं, बिचारा इथं हौद भरून ठेवतो. म्हणजे जनावर ह्यांच्याकडे काहीच नाही, पण हौद भरून ठेवतात दररोजच्या दररोज. आणि इथले आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांना हे पाण्याची सोय होते. ह्या शेतकऱ्याचं कौतुक वाटतं. तिकडं आपलं हौद पण भरून ठेवतात आणि इथं पाणी पण भरून ठेवतात. बघा कुठे गेलं पाणी, हे बघा डेरा भरून ठेवतात तिथं मस्तपैकी. आणि सध्या ते नाही तिथं, वृद्ध आहेत आजोबा, पण काळजी घेतात जनावर स्वतःचं नसताना सुद्धा. लिंबुनीचं झाड आहे इथं मस्तपैकी, सावली पण आहे इथं असतात नेहमी ते. तर उन्हाळा खूप वाढलेला आहे, काळजी घ्या, होता होईल तेवढं सावलीमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.